आता वेशीच्या बारा वाई वहिवाटीचा महाराजा महाराजा आम्ही इथे सर्व डोंबिलीच्या भाऊ लाडक्या बहिणी आणि सर्व लाडके वयोमुक्त इथे जमले हो महाराजा महाराजा गेल्या अडीच वर्षात एकनाथ शिंदे साहेबांनी जो कुटुंब प्रमुख या महाराष्ट्राचा गाडा हाकला आहे तसाच गाडा पुन्हा हाकू दे रे महाराजा

કામ <mully> अडीच वर्षात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब यांनी या संपूर्ण महाराष्ट्राला एका कुटुंबाप्रमाणे सांभाळले आणि जे काही विकासात्मक योजना आणि अनेक धडाडीचे जे निर्णय घेतले त्या सर्व लाडक्या बहिणी आम्ही इकडे आज जमा दा झालेला आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही आम्ही इथे नतमस्तक होऊन त्यांना विनंती करत आहोत की पुन्हा सर्व लाडक्या बहिणींची आवडते आमचे सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब हेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावे युतीचा जो भरघोष असा यशस्वी झालेला हो, हो विजय आहे आणि विजयाचा मतलब शिल्पकार म्हणजे मला असं वाटतं की आपले लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबच होते आणि परत मुख्यमंत्री हे आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हो असं आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना प्रार्थना करतो आणि आपल्या देवाला आम्ही नतमस्तक होऊन प्रार्थना करतोय की मुख्यमंत्री आपले शिंदे साहेबच व्हावे ही आमची इच्छा आहे द े지 जय शिंदे स 아, ह ब तुम आगे बड़ो हम तुम्हारे साथ ह 제 देव जय शिंदे साहब तुम आगे 아 ड ़ो हम तुम्हारे साथ